जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी शिवा आणि आज आपण जाणार आहोत भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी. आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात असणारे ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग आहे. तर मित्रांनो, आपण आता भीमाशंकरच्या रस्त्यावरती. तर भीमाशंकरपासून अवघ्या चार किलोमीटर अंतराच्या पाठीमागे असणारे आपल्याला एक स्वयंभू असं कालभैरवचं मंदिर भेटतंय. तर ते आपल्याला भीमाशंकरचं हे क्षेत्रफळ म्हणून ओळखलं जातं आहे. तर इथं हायवेच्याच कडेला जर कुणाला माहीत असेल तर इथं एकदा नक्की येऊन भेट द्या. तर आम्ही आलो त्याच्या दर्शनासाठी. चला तर दर्शन करूया मग. ही आहे कालभैरवची स्वयंभू मूर्ती. ज्या पद्धतीने आपण उज्जैनमध्ये बघतो महाकालचं रक्षण करण्यासाठी कालभैरव, त्याच पद्धतीने इथं भीमाशंकराचं रक्षण करण्यासाठी कालभैरव आहेत. तर एकदा इथे येऊन नक्की भेट द्या. इथं मंदिर परिसर बघा, अतिशय सुंदर असं आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे.
एक सूचना आहे महिलांसाठी, कृपया महिलांनी मंदिरामध्ये प्रवेश करू नये. तर ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, तर तिचं पालन नक्की करा. पाहू शकता मंदिर परिसर आणि इथं समोर आपल्याला दिसतोय तो भीमाशंकरला जाणारा रस्ता आणि ह्या रस्त्याच्याच कडेला असणारे हे मंदिर आहे कालभैरवचं. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढलेले आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली या अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली आहे. मंदिराचा भव्य असा सभामंडप, उंच कळस डोंगर उतरल्याशिवाय दिसत नाही. भीमाशंकर हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर व खांबांवर सुंदर नक्षीकाम पाहावयास मिळते. सभामंडपाबाहेर सुमारे पाच मन वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. चिमाजी अप्पांनी ही घंटा भेट दिल्याचे सांगण्यात येते. या घंटेवर सतराशे एकोणतीस असे इंग्रजी नोंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज येथे भीमाशंकराच्या दर्शनासाठी येत असत. पेशवे बाळाजी विश्वनाथ हे देखील येथे दर्शनासाठी आल्याची नोंद आहे. नाना फडणवीसांनी शिखरासह या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. सभामंडपा शेजारी दर्शनासाठी लोखंडी रांगा तयार केल्या आहेत. आधुनिक कॅमेरा लावून परिसरावर लक्ष ठेवण्यात येते. तसेच मोठ्या टीव्हीवर थेट गाभाऱ्यातील शिवशंकराचे दर्शन घडते.
आठ सौ साल पुराना धुनी है, दर्शन करके जाओ. अखंड ज्योत जलती है, दर्शन करके जाओ.
तर हे आहे भीमाशंकरचं मंदिर आणि त्याच्याच जवळ असणारं हे आहे भक्तिधाम. तर इथं राहण्याची एक उत्तम सोय आहे आणि स्वस्तामध्ये आहे. जर तुम्ही कधी जर आलात तर एकदा इथं नक्की विजिट करा. आता आम्ही जातोय दर्शनाला. सनराईजचा टाईम झाला आहे.
हो. सगळ्यांना जायचं, सगळ्यांना जायचं, मला नाही. हा?
भीमाशंकर येथे पाहण्यासाठी अनेक ठिकाणे प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये गुप्त भीमाशंकर अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. त्याचबरोबर कोकणकडा, सीताराम बाबा आश्रम, नागफणी असे अनेक ठिकाणे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.